केवळ उतार्याला अर्ज लावून नाव लावून दिले म्हणजे मालकी मिळते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मी एक प्लॉट विकत घेतला आणि घर बांधले, पण मला त्यांनी खरेदी खत न करता तो प्लॉट ग्रामपंचायतला माझ्या नावे नोंदवून दिला. त्याच मिळकतीचा सातबाराचा उतारा मूळ मालकाच्या नावाने आहे. आता काही अडचण येईल का असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. अनेक व्यवहार हे शंभर रुपयाच्या पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर केले जातात. त्यावर मिळकतीचा मालक व मिळकत खरेदी घेणार हे दोघेही करार करतात, साक्षीदारांच्या सह्या घेतात, ते दोघेही सह्या करतात, रकमेची देवाणघेवाण केली जाते आणि त्या स्टॅम्प पेपरवर स्थावर मिळकत खरेदी दिली असे नमूद करून स्टॅम्प पेपरवर व्यवहार केले जातात. अशा प्रकारच्या स्टॅम्प पेपरवर केलेल्या व दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये न नोंदवलेल्या स्थावर मिळकतीच्या करारपत्रामुळे त्या मिळकतीचे खरेदी खत झाले असे म्हणता येत नाही. स्थावर मिळकतीचे साध्या स्टॅम्प पेपरवर केलेले खरेदी खत किंवा खरेदी पावती ही कायद्याने चालू शकत नाही. स्थावर मिळकतीचे खरेदी खत हे रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम सतराप्रमाणे नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी मुद्रांक शुल्क द्यावा लागतो आणि तरच ती मिळकत खरेदी घेणारास कायदेशीररित्या मालकी हक्काने कब्जात मिळते. त्यामुळे त्यांना कायदेशीर मालकी व कब्जा प्राप्त होतो. केवळ साध्या स्टॅम्प पेपरवर स्थावर मिळकतीचे खरेदी खत किंवा खरेदी पावती केली किंवा काहीच न करता फक्त रक्कम देवाणघेवाण झाली व सातबाराच्या उतार्यावर किंवा ग्रामपंचायतच्या उतार्यावर किंवा नगर परिषदेच्या उतार्यावर जर मिळकतीच्या मालकांनी मिळकत घेणाऱ्याचे नाव अर्ज देऊन लावून घेतले तर त्या मिळकत घेणाऱ्यास कायदेशीर मालकी अथवा कब्जा प्राप्त होऊ शकत नाही. त्याबाबत भविष्यकाळात वाद उपस्थित होऊ शकतात. त्यामुळे कोणतीही स्थावर मिळकत विकत घ्यावायची असल्यास त्याचे रजिस्ट्रेशन दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये मुद्रांक शुल्क भरून करून घ्यावी, म्हणजे भविष्यकाळात कोर्ट कचेरीची वेळ येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.